नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, तुमच्यासाठी एक खुश खबर आहे आणि सगळ्या शेतकरी बांधवांना आज महाराष्ट्रामध्ये एक अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे. डी बी टीद्वारे अनुदान जमा झालेलं आहे. लास्ट टाइम आपण व्हिडिओ बनवला होता की शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीची जी मदत आहे ती भेटणार आहे आणि फेब्रुवारीमध्येच भेटली, पण थोडीशी लेट भेटली. म्हणजेच आपण पाच तारखेपर्यंत सांगितली होती, पण आज सहा तारीख आहे, म्हणजेच एक दिवसाने लेट, म्हणजेच आपण दोन ते पाचमध्ये सांगितली होती आणि फक्त एक दिवसानं लेट ही मदत पडलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण लास्ट टाइम अपडेट दिलं होतं की जे अनुदान आहे, जे के वाय सी तुम्ही करून घ्या आणि के वाय सी झाल्यापासनं एक पंधरा दिवसाला तुमच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा झालेलं आहे आणि एक हेक्टरी हे आठ हजार रुपये जमा झालेलं आहे. मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती एक मेसेज पण दाखवल की आज अनुदान पडलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सध्या पडलं का नाही ते पण सांगा. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्याला अनुदान पडलं का नाही. आमचा बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्ये अनुदान पडलेलं आहे. म्हणजेच जे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मदत असते ते भेटलेली आहे आणि डी बी टीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवाविषयी आपण महत्त्वाचे व्हिडिओ आणि महत्त्वाची माहिती व्हिडिओच्याद्वारे देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपण शेतकऱ्याची कोणतीही जे तक्रार असेल, काही कंप्लेंट असतील किंवा त्यांचे प्रश्न असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये टाका, जेणेकरून आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आज सहा जानेवारी म्हणजेच सहा फेब्रुवारी दिवशी तुमचे बँक खात्यामध्ये अनुदान जमा जमा झालेलं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि तुमचं अनुदान पडले का नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि शेतकरी बांधवांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जे किसान योजनेचा हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारी पडण्याची दाट शक्यता आहे आणि आपली जी माहिती आहे ते ऐंशी टक्के खरे ठरते, कारण की जे अनुदान आहे, जे पीक विमा नुकसान भरपाई आहे जे भेटणार होतं ते आपण एक्झॅक्टली जानेवारी फेब्रुवारीमध्ये पाच तारखेपर्यंत भेटणार असं म्हटलं होतं, पण आज सहा तारीख आपलं सहा तारखेपर्यंत हे अनुदान पडलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आपली आवडत असेल तर कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कुठल्या प्रश्नाविषयी तुम्हाला कुठले कुठल्या अडचणी असेल ते कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी संदर्भात असतील किंवा नमो किसान योजना असेल किंवा जो किसान सन्मान निधी असेल किंवा इतर कुठल्याही प्रश्नावरती काही योजनेविषयी, शासकीय योजनेविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ते कमेंट करून सांगा. नक्कीच तुमच्या कमेंटची आम्ही दखल घेऊन तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की अनुदान आजपासून पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पण पडलं का नाही ते कमेंट करा आणि हो, तुमचा जिल्हा तालुका कोणता ते पण सांगा. आपण ते पण सांगू की तुमच्या जिल्ह्याला हे जे अनुदान आहे ते पडले का नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.